जालन्यात सुनिल तटकरे यांच्या सुरक्षा रक्षकांकडून तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीची अवहेलना. जालना दौऱ्यावर असताना कार्यकर्त्यानं तटकरेंना तथागत बुद्धांची मूर्ती दिली होती भेट. तटकरेंच्या सुरक्षा रक्षकानं मूर्ती गाडीच्या डिक्कीतच कोंबली. जालन्यात सुनिल तटकरे यांच्या सुरक्षा रक्षकाकडून तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीची अवहेलना केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. असा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनिल तटकरे आज जालना जिल्हा दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी संवाद बैठकीत या दरम्यान एका कार्यकर्त्यानं सुनिल तटकरे यांना गौतम बुद्धांची मूर्ती भेट देत स्वागत केलं. मात्र त्यानंतर तटकरे यांच्या सुरक्षा रक्षकानं ही आडवी करत एका कापडात गुंडाळून गाडीच्या डिक्कीमध्ये कोंबल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे तटकरेंच्या सुरक्षा रक्षकानं गौतम बुद्धांच्या मूर्तीची विटंबना केली असून समस्त बौद्ध बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे त्या सुरक्षा रक्षकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी बौद्ध बांधवांनी केली. त्याचबरोबर या प्रकरणी सुनिल तटकरे यांचाही निषेध केला गेला.
जय भीम, नमो बुद्धाय. मी दिनकर घेवंदे. आज सुनीलजी तटकरे जे राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि यांचा जालना जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी भवनला एक संवाद दौऱ्यावर ते आले असताना त्यांना आमच्या बौद्ध समाजातील एका त्यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या एका कार्यकर्त्यांनी त्यांना तथागत गौतम बुद्ध मूर्तीची भेट म्हणून प्रदान केली असता त्या ठिकाणी अक्षरशः त्या मूर्तीची त्यांनी अवहेलना केली. आता तटकरे साहेबांचे ते बॉडीगार्ड असतील, कोणी असतील, ड्रायव्हर असतील, परंतु ती अवहेलना म्हणजे योग्य नव्हे. इतर धर्माच्याही दररोज काही ना काही, काही ना काही आपल्या कानावर पडत आहे. त्या आमदारांना झालंय काय किंवा ह्या वरच्या नेत्यांना झालंय काय की कधी धर्माच्या बाबतीत बोलतील, कधी वेळ्या वागड्या विषयात भरतील. म्हणजे महाराष्ट्रात चालू काय आहे? बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराजांनी जो सलोखा जपलेला आहे पहिल्यापासून, या देशामध्ये कुणाला कधीही काहीही तुम्ही बोलू शकत नाही. ना भाषावाद, ना प्रांतवाद, खाण्याचा काय, ना राहणीमान, या बाबतीत तुम्हाला काही बोलता येणार नाही असं संविधानानं तुम्हाला बाइंड करून घेतलेलं आहे. तरीसुद्धा आज एका या बड्या कार्यकर्त्याची जी बॉडीगार्ड आहे त्याने, मी आता एक व्हिडिओ बघितला की त्या व्हिडिओमध्ये त्यांनी ती बुद्धाची मूर्ती अशी गुंडाळली आणि अशी जबरदस्ती कुठेतरी टाकून दिली मागच्या डिक्कीमध्ये. तर असा होता कामा नये. याद राखा, पुढे जर असं कधी घडले तर बौद्ध समाज तुम्हाला सोडता कामा नये. जय भीम.
आज जालना जिल्ह्यामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यक्रम आताच या ठिकाणी पार पडलेला आहे दुपारी 3-4च्या सुमारात. आणि त्या कार्यक्रमामध्ये असं दिसून आलं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा गटाचे त्या ठिकाणी सुनील तटकरे साहेब आले होते आणि त्या सुनील तटकरेला आमच्या बौद्ध समाजाच्या एका माणसाने तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती त्या ठिकाणी त्यांना भेट म्हणून दिली होती आणि त्या मूर्तीची त्या ठिकाणी त्यांच्या अंगरक्षकाने त्या ठिकाणी ते मूर्तीची त्या ठिकाणी विटंबना केली असे आमच्या लक्षात आलेलं आहे. आम्ही ते व्हिडिओ जेव्हा बघितला, मी आता घरीच होतो, मी घरात बघून ते फेसबुकवर एक जणांनी व्हिडिओ व्हायरल केला आणि ते व्हिडिओ आम्ही बघितला तर अक्षरशः आम्हाला ते दुःख झालेलं आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये हे शासनाचे प्रशासनाचे लोक काय करत आहे. एका बाजूला एका शासनामधला एक तो पडळकर नावाचा माणूस ख्रिश्चन धर्मगुरूला मारण्याच्या धमका देत आहे आणि त्याच पद्धतीनं कोणी लोक हेच अजितदादाला सांगतात की आम्ही बौद्धाला, शिखाला, मुस्लिमाला, ख्रिश्चनाला सोबत घेऊन काम करत आहे आणि अशा पद्धतीने आमच्या तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीची त्या ठिकाणी विटंबना झालेली आहे. त्या भेट दिलेली मूर्ती त्याची मुंडक्याला धरून ती मूर्ती उलट धरून त्यांनी गाडीत त्या ठिकाणावर कोंबलेली आहे. त्या त्या ठिकाणावर छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा पुतळ्याची म्हणजे मूर्तीची त्या ठिकाणावर त्यांनी एक जणांनी भेट दिली होती, तीही मूर्ती त्या ठिकाणावर आहे, बुद्धाची मूर्ती त्या ठिकाणावर आहे, दोघेही मूर्ती त्या ठिकाणावर आहे. एक मूर्ती कपड्यात गुंडाळून एका बाजूला कोंबल्या जाते, तिला मुंडक्यावर असं उलट धरून त्या ठिकाणावर आणल्या जाते आणि गाडीमध्ये डांबल्या जाते. म्हणजे ते अंगरक्षक हे तटकरेचे होते आणि त्या तटकरेचे अंगरक्षक म्हणजे तटकरेच्या मनात काय आहे ते त्याच्या अंगरक्षकाच्या मनातून आम्हाला दिसून आले. त्या ठिकाणी आम्ही त्या जालना जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि सुनील तटकरेचा सुद्धा या जालना जिल्ह्यामध्ये आम्ही जाहीर निषेध करतो. आणि सुनील तटकरे हा मराठवाड्यामध्ये याच्यानंतर दौऱ्याला आले तर वंचित बहुजन आघाडीच्या त्याला सामोरे जावं लागेल.